दोन हजार पंचवीस हे ऐतिहासिक वर्ष होणार आहे. ज्याप्रमाणे स्वातंत्र्य काळातील, पारतंत्र्याच्या काळातील एकोणीसशे बेचाळीस याला ऐतिहासिक वर्ष म्हणून भारत छोडो आंदोलनाची त्यामध्ये किनार होती, त्याचप्रमाणे आता या सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाची सुरुवात दोन हजार पंचवीसची होणार आहे, धूमधडाक्यात होणार आहे आणि महाराष्ट्रातील राजकारण बदलणार आहे. महाराष्ट्रातील राजकारणात परिवर्तन घडणार आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि यामध्ये हे परिवर्तनाची लाट महाराष्ट्रातल्या जनतेला मान्य झाली आहे आणि महाराष्ट्रातील जनता सरसावून जागी झाली आहे. महाराष्ट्रातील जनतेने ठाम निर्णय घेतला आहे की आता मात्र या प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या नेत्यांना, बगलबच्चांना, उमेदवारांना राजकारणातून कंप्लीट हद्दपार करायचं आहे, कंप्लीट त्यांचा सफाया करायचा आहे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये तरी छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आणणं सहज शक्य होणार आहे. त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हा एक मुद्दा महत्त्वाचा पकडला आहे आणि त्यासाठी दोन हजार पंचवीसचं सा वर्ष हे ऐतिहासिक वर्ष ठरणार आहे. मध्यंतरीच्या काळात कालच एक घटना घडली. अहिल्यानगरमध्ये ये स्टँडिंग आमदार होते शिवाजी कर्डिले, यांचं अपघा यांचं निधन झाल्यामुळे नगर, पाथर्डी आणि राहुरी विधानसभा मतदारसंघातली जागा आता मोकळी झाली आहे. त्याचा विषय होणार आहे की कारण विथीन सहा महिन्यांनी का होईना त्याची पोटनिवडणूक लागणार आहे. त्याची तयारी पण सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून सुरू करण्यात आली आहे आणि त्यासाठी या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि पोटनिवडणुका व्हॉटेवर it is येतील त्याप्रमाणे त्यांची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. सैनिक समाज पार्टी मा मार्फत ही निवडणूक प्र प्रतिष्ठेची समजून लढवली जाणार आहे. यामध्ये लोक सामील होत चालले आहेत आणि आता याला जागृती आणण्यासाठी आता आत्ताच तुकाराम डफळ यांचा एक फोन आला होता. त्यांनी सांगितलं की अहिल्यानगर पुणे वाया पुणे मुंबई हा रस्ता एवढा जाम होत चालला आहे की प्रत्येक माणूस वैतागला आहे. मुंबईला जाताना व्हाया पुण्या पुण्या जावा की व्हाया चाकण मार्गे जावा ही पंचायत प्रत्येक व्यक्तीला होत आहे. याची दखल काही सरकारच्या विभागाने घेतलेली नाही आणि त्यासाठी एक आंदोलन छेडायचं आहे, रास्ता रोको आंदोलन करायचं आहे, या लोकांना जागृती आणण्यासाठी करायचं आहे. त्याची तयारी सुरू झाली आहे. त्याचं निवेदन मी तयार करून तुकाराम डफळ यांना पाठवणारच आहे. या या सर्व घटनांचा परामर्श घेता, या सर्व घटना, निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका यामध्ये या प्रस्थापितांना धक्का दिला जाणार आहे आणि परिवर्तनाची लाट ही महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये पसरणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने हे दोन हजार पंचवीस हे ऐतिहासिक वर्ष ठरणार म्हणून घोषणा केलेली आहे आणि त्यासाठी सर्व समाज, महाराष्ट्रातील तेरा करोड जनता सैनिक समाज पार्टीच्या कार्याकडे अपेक्षा लावून बसली आहे, डोळे लावून बसलेली आहे, केव्हा आपली या प्रस्थापितांच्या ताब्यातून सुटका होते. काल एक व्हिडिओ होता की महाराष्ट्र अहिल्यानगरच्या नगरपालिकेमध्ये कोणत्या कोणत्या राखीव जागा, कोणत्या खुल्या जागा, त्याच्यामुळे कोणाचं राजकारण संपणार आहे, कोणाचं स्थिर होणार आहे. चार दोन पक्षाच्या लोकांची नावं घेतल्या गेली होती, त्याच्यात प्रमुख विखे होते, जगताप होते, काळे होते, कोल्हे होते, जग राजळे, काकडे बिकडे काय असतील ते असतील, पण त्यांना हे स्वप्नवत ठेवायचं आहे, त्यांचा उमेदवार निवडून द्यायचा नाही हे लोकांनी ठरवलं आहे. लोकांनी आता यांची दादागिरी संपवली आहे, मक्तेदारी संपवली आहे, साखर कारखानदारांची मक्तेदारी संपवली आहे. हे काही तुमच्या घरगुती प्रॉपर्टी नाही हे दाखवून दिलं आहे आणि त्यासाठी जनजागृती झाली आहे, जनता जागृत झाली आहे, कारण त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, उदाहरण समोर आले आहेत. चार पिढ्यापासून राजकारण करणारी अहिल्यानगर जिल्ह्यातील एक कुटुंब, विखे कुटुंब, त्यांच्या मुलांना लोकसभेच्या निवडणुकीत हार पत्करावं लागली. याच्यावरूनच लक्षात येतं की सैनिक समाज पार्टीच्या आंदोलनाने आपलं नोशन, समाजाचं नोशन क्लिअर केलं आहे आणि त्यासाठी तुकाराम डफळ यांना पण तिसऱ्या नंबरचं मतदान देऊन लोकांनी आपला इरादा फिक्स केला आहे, इरादा निश्चित केला आहे, ध्येय साध्य केला आहे की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सरकारची पुनरावृत्ती करायची म्हणजे करायचीच आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत आहे आणि लोकांनी, महाराष्ट्रातील जनतेने सैनिक समाज पार्टीचा जोडण्याचा सिलसिला सुरू केला आहे आणि रोज ह्या व्हिडिओ आणि लेखाच्या माध्यमातून जनता जोडत चालली आहे. त्यामुळे जोडत जाणाऱ्या जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.